छत्रपती शिवरायांची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाकडे जाणारा जो रस्ता आहे त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिल्याच्या नंतर जे काम चालू होतं त्याच्यातला एक ठेकेदार हा ब्लॅकलिस्टेड झाला. नव्याने त्याचा ठेका जो आहे ते अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी यांना देण्यात आला होता. गेल्या 2 वर्ष त्याचं काम चालू आहे. काम प्रगतीपथावरती होतं, योग्य दिशेने होतं. पण गेल्या सव्वा महिन्यापूर्वी जवळजवळ 1 महिना आधी काम मंदावलेलं होतं, थंड झालेलं होतं आणि म्हणून माननीय प्रांताधिकारी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर राष्ट्रीय महामार्ग विभाग यांना मी नोटीस दिली होती की काम अतिशय मंद वेगाने चालू आहे, जवळजवळ बंद झालेलं आहे. हे जर का काम वेळेत पूर्ण झालं नाही तर 6 जूनच्या राज्याभिषेकाला मोठी अडचण होऊ शकते. लाखो शिवभक्त आणि हजारो वाहनं त्या ठिकाणाहून जात असतात. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये रायगड खोऱ्यामध्ये जाणाऱ्या लोकांची भयानक अवस्था वेगळी होणार आहे याची चाहूल लागल्यामुळे आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु दरम्यानच्या काळामध्ये निवडणुका लागल्या होत्या आणि निवडणुकीच्या काळामध्ये जर का आम्ही अशा पद्धतीचं आंदोलन केलं असतं तर अजून आमच्यावरती काहीतरी खोटे गुन्हे दाखल केले असते आणि त्याच्यामुळे केवळ एक राजकीय तो भाग होऊ नये म्हणून आम्ही गप्प बसलो होतो. परंतु आता निवडणुका झालेल्या आहेत. मला वाटतंय निवडणुकीच्या काळामध्ये या रस्त्यावरून अनेक राजकीय अधिक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणावरून गेले, परंतु आमची खासदारांकडून किंवा माननीय आमदार साहेबांकडनं अपेक्षा होती की त्यावरून रस्त्यावरून जात असताना त्या रस्त्याची परिस्थिती, समोर येणारा पावसाळा याच्यानंतर काहीतरी शासकीय विभागामध्ये हालचाली करून रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. आज 6 जून तोंडावरती आलेलं आहे, रस्त्याचं काम पूर्णपणे ठप्प आहे. अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहेत, फक्त मातीचे भराव केलेले आहेत. त्या ठिकाणी वरंडोलीचा पूल असेल, वाड्यावरचा पूल असेल वाळसुरेच्या इथला, किंवा अलीकडचा रायगड रोड एंट्री केल्यानंतर हा तुमचा लाडवलीचा पूल असेल, लाडवलीचा पूल तर खोदून ठेवलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत युद्धजन्य पातळीवरती जरी त्यांनी काम चालू केलं तरीही काम पूर्ण होऊ शकत नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे. आणि याच्यामुळे पावसाळा चालू झाल्यानंतर भयानक पद्धतीचं एक संकट या ठिकाणी रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्याचं ओढवून ठेवलेलं आहे. अनेक अपघात होतील, रस्ता पूर्णपणे बंद होणार आहे आणि अजूनही शासन झोपलेलं आहे. त्याच्यामुळं आता ह्या आठवड्यातच आम्ही याच्यावरती आता शासकीय विभाग काय कार्यवाही करतं आहे, ठेकेदार का थांबलेला आहे याची सगळी सखोल चौकशी करून त्यांनी जर का ॲक्शन घेतली नाही तर आम्ही पुढच्या आठवड्यात याच्यावरती जनतेचा आवाज उठवणार आहोत.